SWARAJYA MARATHI NEWS, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
आष्टा येथील सिल्वर स्टार अर्बन निधी बँकेचे संस्थापक डॉक्टर नंदकिशोर आटुगडे यांच्या वाढदिवसानिमित्त ग्लोब हॉलिडेज यांच्याकडून कोणतेही अतिरिक्त पैसे न घेता फक्त शासनाची फी भरून पासपोर्ट काढून देणार असल्याची माहिती ग्लोब हॉलिडेजचे मॅनेजिंग डायरेक्टर योगेश नलावडे यांनी दिली. यावेळी योगेश नलावडे म्हणाले, ग्लोब हॉलिडेजच्या माध्यमातून आष्टा व पंचक्रोशीतील तसेच भारतातील अनेक पर्यटकांना देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय पर्यटन सेवा देत असून हजारो ग्राहक आमच्या सोबत जोडले जात आहेत. तसेच company event management, hotel booking, पर्यटन मार्गदर्शन, पासपोर्ट मार्गदर्शन, व्हिसा सेवा इत्यादी सेवेमुळे अल्पावधीत आमच्या कंपनीने लोकप्रियता मिळवली असल्याचे त्यांनी सांगितले. युवा उद्योजक व सामाजिक कार्यकर्ते म्हणून ओळख असणारे डॉक्टर नंदकिशोर आटुगडे यांचा वाढदिवस बुधवार दिनांक चौदा फेब्रुवारी रोजी असल्याने फक्त त्याच दिवशी अतिरिक्त शुल्क न घेता सकाळी नऊ वाजल्यापासून सायंकाळी पाच वाजेपर्यंत सदर पासपोर्ट सेवा उपलब्ध असेल अशी माहिती देण्यात आली. यासाठी संबंधितांनी गोर्डे चौक नजीक असलेल्या कृष्णा मेडिकल समोरील ग्लोब हॉलिडेजच्या कार्यालयाशी संपर्क साधावा असे आवाहन देखील योगेश नलावडे यांनी केले आहे.